नमस्कार. तुम्ही प्रशिक्षणात कार्यक्रमामध्ये तुम्हाला सत्यार्थी चिल्ड्रन फाउंडेशनकडून जे निमजीवामृत मिळालं होतं त्याचा तुम्ही शेतामध्ये वापर केलेला आहे. ते वापर केल्यामुळे इतर प्लॉट आणि तुमच्या प्लॉटमध्ये काय फरक आहे याची माहिती किंवा तुम्हाला जे अनुभव आले ते इतर शेतकऱ्यांना सांगा.
नीम जीवामृत प्रीमिक्स वापरल्यामुळं सध्याच्या ढगाळ वातावरणात आणि रोगराईच्या टायमात पण आमचा प्लॉटची ग्रीनरी चांगली टिकून आहे आणि कुठल्याही प्रकारचा बटाट्यावरती लाल कुळी, करपा अशा रोगाला आमचं पीक हे बळी पडलेलं नाही आणि एक उत्तम जोमदार वाढ या पिकाची झालेली आहे. याच्यापासून खूपच फायदा आहे आणि हे ऑर्गॅनिक शेती हे इथून पुढच्या काळात खूप महत्त्वाचे आहे. कारण
तुम्हाला आता इतर जे निविष्ठा तुम्ही वापरल्यात, जीवामृत बनवता किंवा दशपर्णी बनवता, ते वापरताना येणाऱ्या अडचणी आणि हे तयार दिलेलं मटेरियल याच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतो?
कारण हे सर्व रेडी मिक्स आहे, याच्यामध्ये काहीच करायचे आपल्याला कुठून शेण, गूळ, जे पीठ, बेसन पीठ हे करायची काहीच गरज नाही. हे रेडी एकदम मिक्स आहे. हे एकदम पाण्यामध्ये 20 लिटर पाण्यामध्ये 24 तास भिजून घालून आपण आपल्या पिकासाठी ड्रीपद्वारे, फवारणीद्वारे, स्प्रिंकलरद्वारे, पाट पाण्याद्वारे सोडू शकतो. एकदम इझी आहे.
आपल्या शिरूर तालुक्यामध्ये वेगवेगळ्या NGOच्या माध्यमातून सत्यार्थी चिल्ड्रन फाउंडेशन असेल किंवा इतर संस्था असेल त्यांच्यामार्फत वेळोवेळी सेंद्रिय शेतीसाठी प्रशिक्षण दिले जातात आणि आपल्या शिरूर तालुक्यातून कृषी विभागाचा पण नेहमीच त्याला सपोर्ट मिळत असतो. आपल्या शिरूर तालुक्याच्या सहाय्यक कृषी अधिकारी अर्चना मॅडम पण आपल्यासोबत आहेत. त्यांनी सुद्धा प्लॉटची प्रत्यक्ष पाहणी केलेली आहे आणि ते शेतकऱ्यांना तुमच्यासमोर काही प्रश्न विचारणार आहेत. त्यांनी स्वतः खात्री करून घेतल्यानंतरच हा व्हिडिओ बनवत असतात आहोत. त्यांनी प्रत्यक्ष खात्री केलेली खरं त्याचे उपयोग आहेत किंवा नाही.
माझं असं म्हणणं आहे, आपण हे जीवामृत वापरलं, जीवामृत हे वापरल्यानंतर आपण जी भुईवर खतं घातली ती कमी घातली का? तशी घातली का घातलीच नाही?
नाही नाही, पुन्हा खत वापरलेलीच नाही. आम्ही एकदम लागवडीच्या टायमालाच हे कोंबड खत, शेणखत हेच वापरलेलं आहे. नंतर काही खताचा आम्ही वापर केलेला नाही. तरी आमच्या प्लॉटची अशी हिरवेगारपणा, ग्रीनरी टिकून आहे.
म्हणजे हा आपला बटाट्याचा प्लॉट एकंदरीत पूर्ण नैसर्गिक त्याच्या ऑर्गॅनिक मध्ये चाललेला आहे. आपण वरची खतं मारलेली नाहीयेत. हा प्लॉट जवळजवळ 2 महिन्याचा होऊन गेलेला आहे, 2.25 महिन्याचा झालाय. या प्लॉट वरती करपा अजिबात आलेला नाहीये. वर दुसरा फवारणी केला होता का?
नाही, आता नाही.
बटाटा उगून आल्यानंतर एखादा
हे तणनाशक.
फक्त तणनाशक मारलं, बाकी दुसरं काही नाही. पण याच्यातून नंतर आता आपल्याला जास्त उत्पन्न मिळणारच आहे. आपला प्लॉट तो 2.25 महिन्याचा झालाय, तरी पण अजूनही पाला पूर्णपणे हिरवा आहे, कुठेही करप्याचं प्रमाण दिसत नाही. म्हणजे शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीकडे वळलंच पाहिजे हे याच्यातून दिसून.
आपल्याला जसं शिरूर तालुक्यामध्ये शेतकी विभागाचा शिरूर तालुक्याचा सपोर्ट मिळतो, तसा आपल्या तालुक्यामध्ये उमेद अभियान कार्यरत आहे. त्यांचा शिरूर व्यवस्थापन कक्ष, त्यांनी देखील त्यांचं मोलाचं सहकार्य सेंद्रिय शेतीसाठी किंवा नैसर्गिक शेतीसाठी आहे. त्यांनी आपल्या महिला बचत गटांच्या माध्यमातून हे शेतकऱ्यांसाठी सहज वापरता येईल असं नीम जीवामृत प्रिमिक्स प्रत्येक गावामध्ये बचत गटांच्या मार्फत उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कान्हूर मेसाई असेल किंवा शिरूर तालुक्यातील इतर कुठलीही गावं असतील, तर ज्या शेतकऱ्यांना हे नीम जीवामृत प्रिमिक्स पाहिजे आहे त्यांनी आपल्या जवळच्या उमेदच्या CRP असतील किंवा महिला बचत गट असतील किंवा कृषी विभागाशी संपर्क साधला तरी ते जवळचे ज्या ठिकाणी उपलब्ध होतील त्याची माहिती देतील.
कारण शेवटी शेवटी पानं भरपूर करपत जातात नाही का काढण्याच्या वेळेस.
नाही, काही वेळेस 5-7 दिवसातच आउट होतो.
अजून मी एक प्लॉट पाहिलाय का परवा खैरेनगरचा पाहिलाय, तर त्यांचा पण ह्याच दिवसांचा आहे, म्हणजे अजून फक्त 2च महिने झाले, 2 महिन्याला वरती झाले थोडे, तर त्यांचे पानं बऱ्यापैकी करपलेले होते. त्याच्यापेक्षा हा प्लॉट चांगला आहे. तर काढणीला आल्यावर थोडेफार करपणारच आहे, पण काही काही झाडं बघा ना सर अजून पण पूर्णच हिरवे आहेत.
नाही, चांगले.
म्हणजे अजूनही आपण असं म्हणू शकतो का हा महिनाभर ठेवला तरी पण
आणि एक आता ही सरी आहे ना उकलली, म्हणजे इथं माल आहे खाली गटात आहे. ते अजून सरी फुगणार आहे याची.
मॅडम, जमिनीत चालताना मातीत काही फरक वाटतो तुम्हाला?
फाटते सरी, फाटते.
भुसभुशीत आहे ना
माती तर भुसभुशीत आहे ना. हो का, माती बघा आता बटाटे बघा.
बघा बटाटे.
हो का, लगेच एवढं.
जे.
नाही. हं. हे बघा.
हे बघा, त्यांनी ज्या नियम जीवामृत प्रिमिक्स वापरून त्यांचे जे आलेले रिझल्ट आहेत ते आपल्या समोर आहेत. त्यांनी हे बटाट्याची वाढ झालेली देखील आपण पाहू शकता. अजून त्यांच्या काढणीला बराचसा वेळ आहे, तरी देखील ही बटाट्याची साईज दिसत आहे आणि याची क्वालिटी तुम्ही बघू शकता. आणि अजूनही प्लॉट हिरवागार आहे, त्याला वाढीला संधी आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी निम जीवामृत सारख्या प्रिमिक्स सारख्या सेंद्रिय निविष्ठांचा वापर करून सर्वांनीच नैसर्गिक शेतीकडे वळण्याचा प्रयत्न करावा, ही काळाची गरज आहे. धन्यवाद.
धन्यवाद.